हॅलो, नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर हा vlog आहे तो बेंदूर सणाचा आहे. बेंदूर सणा दिवशी आमच्याकडे puranpoli केली जाते आणि पुरणपोळीचा स्वयंपाक आहे ते मी इथे करत आहे. डाळ आहे ते शिजवून घेतलेली आहे आणि आता इथे मी डाळीला तडका देत आहे गूळ वगैरे टाकून. आणि दुसऱ्या बाजूला भात वगैरे सर्व झालेला आहे. कणिक पण मी मळून ठेवलेला आहे रेस्ट करण्यासाठी, म्हणजे जरा सॉफ्ट होईल. आणि इकडे माझी बाकीची तयारी चालू आहे. आता मी katachi amati आहे म्हणजेच येळवणीची आमटी आहे ती बनवणार आहे. त्यासाठी मी ते मसाला तयार केला आहे. ह्याच्यामध्ये खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि ते बारीक करून घेतले. इकडे मामांसाठी वांग्याचं आमटी बनवले आहे, कारण ते पुरणपोळीचं जेवण जेवत नाहीत, सो त्यांना भाकरी वगैरे लागते, मग वांग्याची आमटी केलेली आहे. तर या ठिकाणी मी पुरणामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे आणि आता हे गुळाचं पाणी आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. सो साईड बाय आता मी दुसरीकडे येळवणीची आमटीसुद्धा करून घेणार आहे, म्हणजेच katachi amati. डाळ आहे ती घरच्याच आहे, म्हणजे घरच्या शेतातल्या हरभऱ्याची, सो त्यामुळे ती अशी पूर्ण सॉफ्ट शिजत नाही, जराशी अशी हेच असते. त्याच्यामध्ये मी गूळ टाकून थोडा वेळ अजून शिजवून घेतलेलं आणि आता तुम्ही ते बघू शकता जो आपलं पुरण आहे ते तयार झालेलं आहे, पळी उभी राहिलेली आहे. आणि इकडे वरणसुद्धा मी घातलेलं आहे मामांसाठी. आणि आता हे पुरण आपल्याला बारीक करायचं नंतर थोडंसं गार झालं त्या अगोदर इथं आता मी katachi amati करत आहे. त्याच्यासाठी मी पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे दोन चमच, म्हणजे दोन पळ्या. आणि आता थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि मोहरी टाकणार आहे, थोडीशी मोहरी. जिरे आणि मोहरी तडतडल्यावरती आपल्याला ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं हिंग टाकलेलं आहे चिमटभरच आणि आता आपल्याला हे हलवून घ्यायचं चांगलं. आता याच्यामध्ये मी जे वाटण करून घेतलेलं आहे खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरचं ते वाटण आहे त्याच्यामध्ये मी टाकून ते आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
मसाला भाजून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकून घेत आहे. लाल तिखट म्हणजेच आमच्याकडे चटणी म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये सर्व मसाले ऑलरेडी असतात. सो चटणी मी तीन चमचे टाकलेले आहे. आपण आपल्या चवीनुसार टाकू शकतो, जास्त तिखट कमी पाहिजे असेल तसं. आता याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि आता हे आपण पुन्हा जरा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मीठ पण तुम्ही चवीनुसार यूज करू शकता, तुम्हाला केवढी आमटी बनवायची आहे त्याच्यानुसार.
काय हो जाऊ.
शरद आहे तो आंघोळीला गेलेला आहे आणि ते बाथरूममधून हाका मारतोय. सो मी आमटी बनवते म्हणून ह्यांना म्हटलं बघा तो काय बोलतोय ते. तुम्ही ते बघू शकता मसाल्याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये आपण जे डाळ शिजवली आहे त्याचं पाणी टाकणार आहे. त्यात मसाल्याचंही पाणी आहे थोडंसं आणि खाली डाळ आहे ती थोडी ठेवलेली आहे मी, तीही आपल्याला स्मॅश करून याच्यामध्ये टाकायची आहे. मसाला केलेला मिक्सरमधलं भांडं आहे त्याचंही मी पाणी याच्यामध्ये ॲड केलं होतं आणि या डाळीचंही पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ॲड करून ह्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. या प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही katachi amati करून बघा, नक्की खूप छान होते. आता या ठिकाणी मी हे पुरण करून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडीशी वेलची कुटून टाकलेली आहे. या ठिकाणी कटाच्या आमटीला आता उकळी येणार आहे. याच्यामध्ये मी थोडीशी हिरवी अशी गार कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडी उकळी काढून घ्यायची आहे. आणि आता मी या साईडला पुरण बारीक करून घेत आहे, म्हणजे puranpoli करून घेण्यासाठी तुम्ही ते बघू शकता मी पुरण यंत्रावरती वाटीने बारीक करून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कटाच्या आमटीला कसा कट आलेला आहे ते, खूप जास्त तेल न वापरता सुद्धा किती छान असा कट आलेला आहे ते. आणि आता मी पुरणपोळ्या करत करत हे पापड पण वगैरे तळून घेणार आहे. पापड नाही, ॲक्च्युली कुरवड्या आहेत त्या आणि गर रव्याचे पापड आहेत आणि ते माझं झालेलं आहे पुरण करून. आणि आता मी हे पीठ तर उशीर मळून ठेवलं होतं त्यामुळे ते चांगलं मऊ झालेलं आहे. आणि आता puranpoli प्लस म्हणजे पापड वगैरे तळून घेते. तेल आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत म्हटलं मामांसाठी भाकरी बनवून घ्यावी, कारण की मग puranpoli करत बसले तर खूप वेळ होईल. सो म्हटलं एक भाकरी आधी करून घ्यावी, कारण मामांना भाकरीच लागते, ते puranpoli खात नाहीत.
त्याला झाडू मारलाय बघा.
सापडला तर केळ खातो
मग अशी खाल्लंच नाही का?
हा, नाही खाल्लं का?
मग अशी पण म्हणलास ना.
केळ खातो घेणार. हो, मग काय?
तर या ठिकाणी मी आता puranpoli आहे ते बनवून घेत आहे. ॲक्च्युली माझी पहिली puranpoli आहे ते जरा फाटली होती, कारण की माझं पुरण आहे ते असं जरा फडफडीत झालं होतं. सो मग फडफडीत पुरण झाल्यानंतर पोळी जर फाटत असेल तर काय करायचं, थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा पुरणावरती आणि पुरण आहे ते सॉफ्ट करून घ्यायचं. पुरण सॉफ्ट झाल्यानंतर पुन्हा पोळी अजिबात फाटत नाही. मी तसंच केलं होतं.
म्हणून सर्कस लय भारी करते. दारावणी पडती भरपूर.
इथे बघू शकता तुम्ही, माझी पहिलीच puranpoli होती आणि ती थोडीशी फाटली गेली खाली चिकटल्यामुळे. सो पुरण आहे ते जास्तच फडफडीत झाल्यामुळे ते असं झालेलं ते बघू शकता, जरा असं फाटायला लागलेली पोळी. मग नंतर मी थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे शिंपडलं पुरणामध्ये आणि मग नंतर ते पुरण आहे ते एकदम सॉफ्ट झालं आणि मग नंतरच्या सगळ्या पुरणपोळ्या त्या खूप छान झाल्या होत्या. आता या ठिकाणी मी दुसरी puranpoli करत आहे आणि ती एकदम छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी मी puranpoli बनवत बनवत भजीसुद्धा तयार करून घेत आहे. थोडेसे भजी बनवलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता हे बाकीचेही बनवत आहे. भजी भाजेपर्यंत मी puranpoli तयार करणार आणि नंतर मग इकडे पण लक्ष देऊन हे हलवणार आहे. सो आता इथे puranpoli तुम्ही बघू शकता, ही फाटली नव्हती अजिबात आणि फुगलेली ही छान.
तुम्ही या ठिकाणी बघू शकता माझ्या एक साथ दोन दोन कामं चाललेले आहेत. एकीकडे puranpoli आणि एकीकडे भजी आणि दोन्ही. या ठिकाणी तर तुम्ही बघू शकता माझी puranpoli अशी ती कशी मस्त टम्मा फुगलेली आहे. तर आता माझ्या पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि आता मी जे कणिक थोडंसं ठेवलेलं ते नैवेद्य बनवण्यासाठी ठेवलेले, हे गोल गोल आहेत ते बनवावं लागतात आज नैवेद्यासाठी. आणि ह्याला काय म्हणतात ॲक्च्युली मला माहिती नाही, पण हे बैलाच्या शिंगामध्ये सुद्धा अडकवतात आणि प्रत्येक रानात वगैरे नैवेद्य दाखवावं लागतं, तिथं पण हे ठेवावं लागतं. पिल्लू जेवायला बसले आणि मी त्याला चारते, माझा अवतार. वरद आहे तो puranpoli खात नाही म्हणून मग त्याला मग मी भरवायला बसलेले आहे. तो पापड तेवढा हाताने खातोय आणि puranpoli मी चारत आहे.
कसली सॉफ्ट सॉफ्ट puranpoli बघ.
आणि घरातले सर्व आता जेवायला बसले आहेत आणि मला आता आवरून दुकानामध्ये जायचं आहे. सो हे चेंज करून आता मी आवरते आणि दुकानात जाते. तर आता मी चेंज करून घेतलेला आहे आणि केस विंचरत आहे. सो आता माझे केस आहेत ते ॲक्च्युली तो वॉश केल्यामुळे ओले आहेत, अगोदर ते जरा सुकवून घेते. तर या ठिकाणी माझी तयारी झालेली आहे. आता मी जाणार आहे दुकानामध्ये आणि त्याच्या अगोदर मला डब्बा भरायचा आहे. सो आता मी डब्बा भरून घेते. घरातल्यांचं जेवण आहे ते जेवण झालेलं आहे. सो खाली सर्व जेवण ठेवलं होतं, सो ते मी आता किचन कट्ट्यावरती घेत आहे आणि मग डब्बा भरते.
तर या ठिकाणी आमच्या घरातले बैल आहेत ते पुजलेले आहेत. तर बघू शकता मामांनी देवपूजा करतानाच पुजून घेतलेले होते. आणि ॲक्च्युली आमच्याकडे पहिले खरे बुल बैल पण असायचे शेतातली कामं करण्यासाठी, पण आता ते नाही आहेत. सो मातीचे बैल पुजलेले आहेत. आणि आता मी चाललेले आहे दुकानामध्ये. तर आता जस्ट मी आता येऊन बसलेले आहे दुकानामध्ये. इकडे अहो आहेत आणि कस्टमर पण आहे, तुम्ही बघू शकता. कस्टमर गेल्यानंतर मग आम्ही जेवण घेतलं होतं, कारण ऑलरेडी मला यायला वेळ झाला होता. सो मग उशीर झाला म्हणून आम्ही जेवण घेतलं.
puranpoli भजी ही काढा की पापड. फक्त पुरणपोळीच कुस करून खाता तुम्ही का नाही, बाकी काहीच नाही.
आणि आता या ठिकाणी लागलेलं आहे मी कामाला. हा ब्लाऊज आहे तो मी अर्धा अगोदर शिवून घेतला होता, पण बॅक साईडला जी डिझाईन करायची होती त्यामुळे हा पेंडिंग होता. लेसचीच डिझाईन आहे, साधी सिम्पल, सो ती मी आता करून घेत आहे. त्या ब्लाऊजची डिझाईन शिवून झाल्यानंतर आणि ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर हे ब्लाऊज आहे ते मी कटिंग केलं होते आणि त्यातला एक ब्लाऊज आहे तो शिवून घेतला होता.
इथे हा ब्लाऊज
आणि इथे माझा पसारा कसा झाला आहे तुम्ही बघू शकता. ह्या साड्या आहेत त्याही ब्लाऊज पिको फॉल करायचा आहेत आणि हा बाकीचाही पसारा आहे. सो पण मी आता घरी जाणार आहे. घरी जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर इथे मी माझं काम करायला बसलेली आणि माझी किट्टू आहे ती आलेली, पण ती खूप मस्ती करत होती.
हिला कळतं का व्हिडिओ कॉल म्हणलं की लगेच झोपायला लागली. कुठं पळत नाही ना बापा हालायचं नाही फटकवीन लय फटकवीन.
तर याच नोटवर माझा हा ब्लॉग आहे तो मी ते संपवते. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथंच बस, इथंच बस, इथंच बस.
लास्टपर्यंत बघितल्याबद्दल thanks for वॉचिंग.
हा मार देईन. माझा हात का पकडत्या? चावून पळते, चावून चावून पळते पळते. कुठं पळते, कुठं पळते?
नाही जायचा, कुठं जायचं? म्याव. पकडलंय कसं मी तुला? जाशील का आता? हम्म? चावायचं नाही, खोड्या काढती, दोन्ही हाताने पकडते हात आणि ह्या अशा छालच घालायच्या इथं तोंडात, इथे इथे तोंडात, इथे इथे तोंडात. हां, कसं आहे कसं आहे कसं आहे? हां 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 बरं नाही. छान म्हणजे बाल थंडी वाजायला लागली की मांडीत बसते येऊन आणि आता पळतंय बस.